मैदानामध्ये यायचे सगळे. हा.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. वंद्य पाऊल गुरुचे, वंद्य पाऊल गुरुचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. न लगे काशी लागी जावे, न लगे काशी लागी जावे, रूप हृदयी धरावे, रूप हृदयी धरावे. सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार तेने सुख होय जीवा, तेने सुख होय जीवा. न सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. पद जल पान करिता, मद जल पान करिता
पाना करिता
मोक्ष चढतसे हाता, मोक्ष चढतसे हाता.
मोक्षाचे हाता.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. बोला.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
न लग योग मुद्रा ध्यान,
योगा मुद्रा ध्यान,
न लग योग मुद्रा ध्यान,
योगा मुद्रा ध्यान,
ध्याता गुरुचे चरण,
ज्ञाता गुरुचे चरण,
ध्याता गुरुचे चरण.
ज्ञाता गुरुचे चरण.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
मने मन्मथ शिवलिंग,
मने मन्मथ शिवलिंग,
मने मन्मथ शिवलिंग,
मने मन्मथ शिवलिंग,
गुरु रूप होय अंग,
गुरु रूप होय अंग,
गुरु रूप होय अंग. सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे.
वंद्या पाऊल, वंद्या पाऊल गुरुचे,
पाऊल गुरुचे, वंद्या पाऊल गुरुचे,
वंद्या पाऊल गुरुचे.
वंद्या पाऊल गुरुचे.
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे,
सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे, सार सकळ तीर्थाचे. सद्गुरुनाथ महाराज की जय. सगळे हात जोडा. शेवटचा सोमवार आहे, आपण भोलेनाथाला प्रार्थना करू. हा जय जय मदनांतका म्हणा. तुमचा आवाज स्वयंपाकापर्यंत गेला पाहिजे तर जेवायला भेटल, नाही तर तुम्हाला जेवायला भेटणार नाही. आवाज स्वरात म्हणा, जय जय मदनांतका, सर्व व्यापका सर्वेशा, उमापती गंगाधरा,
उमापती गंगाधरा,
चंद्रशेखरा सांबमूर्ती,
चंद्रशेखरा
पशुपती परशुधरा,
पशुपती परशुधरा,
परात्परा परपुरुषा,
परात्परा परपुरुषा,
सदा शिवा शूळपाणे,
सदाशिवा शूलपाणी,
भाळनयनी त्रिलोचना,
त्रिपुराणी त्रिलोचना,
भाळनयनी त्रिलोचना,
भगवती त्रिलोचना,
भवभंजक त्रिपुरारी,
पंचका त्रिपुरारी,
नीलकंठा शशिशेखरा,
नीलकंठा शशिशेखरा,
गौरीवरा गणनाथ,
गौरीवरा गणानाथ,
महादेवा महाराजा,
महादेवा महाराजा,
नंदीध्वजा तुझ नमो.
नंदीगणा
नामस्मरणी ठेवावी.
नामस्मरणी ठेवावी.
सांब जय नम पार्वती हर हर महादेव. श्रीमद जगद्गुरु पंचाचार्य महाराज, संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की, सद्गुरु नागनाथ महाराज की, सद्गुरु शिवलिंग शिवाचार्य महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सब संतन की जय, आज का आनंद की जय.
एक एक वेळा काही कार्यक्रम वाढवावे लागतात, काहीतरी कारण असतात. दोन चार मिनिटे पाच मिनिटे कार्यक्रम पुढे लांबतो, त्याला काहीतरी छोटे मोठे कारण असतात. कार्यकर्ते मंडळी तिकडे गुंतलेले असतात. असाच अजून एक पाच मिनिट कार्यक्रम असेल. आणि या ठिकाणी आता पूज्य गुरुवर्य चोवीस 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 पुष्प या ठिकाणी गुंफून झालेले आहेत. पाच मिनिटं शांत बसा. सर्व दूर असणाऱ्या गुरुवर्य शिवभक्त परायण श्री रमेश महाराज लोणगावकर यांनी चोवीस पुष्प गुंफून झाल्याच्या नंतर आपण सर्वांना या शिवालयामध्ये मंत्रमुग्ध केलेला आहे. आज श्रावणातील चौथा आणि शेवटचा सोमवार आहे. शनिवारच्या दिवशी हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आज या ठिकाणी देवस्थान कमिटीच्या वतीनं, संपूर्ण सर्व जमलेल्या भाविकांच्या वतीनं, मंगसुळी ग्रामस्थांच्या वतीनं पूज्य गुरुवरांचा एक छोटासा सन्मान म्हणणार नाही, मंगसुळी गावाची पद्धत, आमच्या चालीरीती अतिथी देवो भव, गुरुवर्य देवो भव याप्रमाणे गुरुवर्यांचा मान सन्मान करणे, त्यांचा शुभाशीर्वाद घेणे या परंपरा या मंगसुळीला जपलेल्या आहेत. देवस्थान कमिटीच्या वतीने निरंतरपणे आता या परंपरा जपलेल्या आहेत.
थांबा, दोन मिनिट थांबा ना, दोन मिनिट थांबा, सगळे करू, दोन मिनिट थांबा, दोन मिनिट थांबा मेजर साहेब,
मी तुम्ही बोलत राहा, तुमचं तुम्ही बोलत राहा हो. हा.
हम्म हम्म जरा स्टॉप.
शांत बसा. काय पाहिजे तुम्हाला?
ज्ञान.
गेल्या अठरा दिवसापासून आपल्याला या ठिकाणी सेवा दिलेली आहे. आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होणे बाकी असते. अजूनही चार दिवस कार्यक्रम आहे. देवस्थान कमिटीच्या वतीनं गुरुवार उद्या आल्याच्या नंतर त्यांचा आम्ही सन्मान केला. आजच्या दिवशी फलपुष्प देऊन, वस्त्र देऊन पूज्य गुरुवारांचा सन्मान करणं आमच्या या मंदिराची पद्धत आहे. त्यामुळे आजच्या सोमवारच्या दिवसाचं औचित्य साधून आम्ही आमच्या देवस्थानचे सन्माननीय वरिष्ठ मार्गदर्शक परशुराम माळी मेजर यांनी त्यांची भरपूर सेवा केली. गेल्या दहा अकरा दिवसापासून आणि पुढे चार पाच दिवसापर्यंत त्यांच्या घरी वास्तव्य केलं, त्यांची सर्व व्यवस्था केली. संध्याकाळी राह राहण्याची दिवसभराची व्यवस्था, सकाळी त्यांचा नाश्ता पाणी, पूजन, पाद्यपूजन, अनेक सर्व काही कामं असतात ती सर्व आमचे मेजर साहेब करतात. त्याची कसलीही शोषित त्यांनी तोशीच आम्हाला लावून दिलेली नाही. अशा महान व्यक्तीच्या सेवा केल्यामुळं त्यांना आणखीनही पुण्य मिळतं. एवढ्यावरच राहत नाही. त्यांनी आपल्यासाठी काल सांगितलं की देवस्थानाच्या वतीनं फलपुष्प देऊन उद्याच्या दिवशी त्यांचा सन्मान करायचा. आम्ही त्यांना सांगितलं, लगेच होकार दिला की उद्याच्या दिवशी तयार करा. लागलीच त्यांनी त्यांना व्यवस्था करून पूज्य गुरुवरांची सेवा करण्यासाठी आज त्यांच्या परिवारातील सर्वांनी या ठिकाणी त्यांना या ठिकाणी वस्त्र देऊन, फलपुष्प देऊन यथोचित त्यांचा या ठिकाणी सन्मान घेऊन करून या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी मी देवस्थान कमिटीच्या सर्व सदस्यांना सुद्धा एक दोन मिनिटासाठी वर बोलवतो. सर्व जेवढे सदस्य अवेलेबल आहेत त्या सर्वांनी कृपया वरती यावं. या ठिकाणी कृपया सर्वांनी उठून उभं राहावं. घ्या घ्या, ते काढून घ्या,
महाराज, इथूनच पूजा करूया की, इथूनच पूजा करूया.
ते काढून द्या. हे इकडे या तुम्ही आता.